Do you know a person called Zig Ziglar? Zig Ziglar नावाचं एक व्यक्तिमत्व आहे, स्टीफन कोवे नावाचं व्यक्तिमत्व आहे, रॉबर्ट कियोसाकी त्यांचं एक पुस्तक आहे रिटायर यंग रिटायर रिच. त्यांची सगळी पुस्तकं म्हणजे माझ्या लायब्ररीला या शिष्यकुलला शिरूर रांजणगाव काय लांब नाही आहे, तसं रांजणगावपर्यंत या, मी तिकडे तुम्हाला घ्यायला येईल. So coming back to our point की बोलायला खूप आहे, पण हे फार महत्वाचं आहे की यातला एखादं वाक्य, एखादा विचार, असा एक विचाराने मी रात्रभर झोपलो नाही की भारत देश मला काय देतो हे महत्वाचं नाही, मी भारत देशाला काय कॉन्ट्रीब्यूट करतो हे महत्वाचं आहे. So this is very important word called contribution. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन लास्टिंग कॉन्ट्रीब्युशन. मी मेलो तरी माझी पुस्तकं विकली जाणार आहेत अमेझॉनवर वगैरे. Right wrong is very important. आणि करा, काय लागली तर मदत, आम्ही सगळे मदत करायला. शी मदत मागायला लागते दादा, मदत मागा तर मग मदत मिळते. आम्ही मदत पण मागणार नाही. आम्हाला कसं आहे म्हणजे शेजाऱ्याला स्वप्न पडलं पाहिजे की मला गरज आहे. आज आपले जे तरुण आहेत ना दादा, त्यांना पती कधी व्हायचंय माहिती आहे, पण त्याला हजारपती कधी व्हायचं, लखपती कधी व्हायचं, करोडपती कधी व्हायचं हे नाही माहिती त्याला. हे पतीचाच फरक आहे. सो ते करा. So thank you very much. एक जोरदार सलाम स्वीकारा. एक भारतीय दुसऱ्या भारतीयाला सलाम करतोय, माझा सलाम राष्ट्रप्रेमाने आणि राष्ट्रभक्तीने स्वीकारा. Thank you very much. I love you all. Thanks lot. Thank you.
Shriyut Amit Bagwe यांनी अर्थसंकल्प, अर्थ म्हणजे उद्योजकांनी अर्थ ह्याविषयी कसं मार्गदर्शन केलं त्यावर सांगितलं. नंतर सकपाळ यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सविषयी सांगितले आणि आपले डॉक्टर कणकवलीकर यांनी आपण विजेते कसे होऊ याविषयी मार्गदर्शन केलं. एकंदरीत हा अतिशय छान कार्यक्रम झाला आणि खरोखर जे आले त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि आता मी आमचा एक पद्धत आहे आमच्या संस्थेची, आम्ही त्यांचा सत्कार किंवा करतो, हार फुले किंवा गुच्छवर देऊन करत नाही, तर आम्ही सत्कार करतो, त्यांचा फोटो कार्यक्रमाचा जाण्यापूर्वीच त्यांच्या हातात देतो.
नाही, घ्या ना सर. जरा 5 मिनिटं सर्वांनी थांबायचं आहे. आपले बागवे ते अगदी 2-3 मिनिटात त्यांच्या व्यवसायासंदर्भात माहिती देतील. आपण तसं आवाहन केलं होतं, तर मी राजन बागवे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या बिझनेसचं अगदी थोडक्यामध्ये इथे सर्वांना माहिती द्यायची आहे, प्रमोशन करायचं आहे. आणि हां, मी सगळ्यांना विनंती करेन त्यानंतर की आपण सर्वांनी वरती स्टेजवरती येऊन एक फोटो काढूया. सर्वांनाच त्याचा खूप काय म्हणूया उपयोग होईल आणि सर्वांना त्यासाठी आनंद मिळेल. राजन बागवे सरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या थांबा थांबा सर, एक हां जवळजवळ म्हणजे पूर्ण तसंच आलेलं आहे. एक आपण business प्रमोशन आपण करून घेऊ आणि त्यानंतर कुलकर्णी सरांना मी अगदी मनापासून विनंती करेन की थोडक्यात त्यांनी इथे त्यांचं मनोगत मांडायचं आणि मग वरती आपण सगळ्यांनी येऊन इथे सगळ्यांसोबत एक फोटो सेशन करून घ्यायचं आहे. सो
उपस्थित सर्व मान्यवरांना व जमलेल्या सर्व मंडळींना नमस्कार. काही वेळापूर्वी श्री अमित बागवे यांनी शेअर मार्केटबद्दल माहिती दिली. त्यांनी जी इन्व्हेस्टमेंटबद्दल माहिती दिली त्याच्या पुढचं मी गोष्ट सांगतोय की शेअर मार्केट हे तसं बघायला गेल्यावर एक बदनाम क्षेत्र आहे, त्यांनी सांगितलंय. पण शेअर मार्केट तसं पाहायला गेलं आणि त्याच्यावर जर तुम्ही तगडी मेहनत घेतली तर ते एक चांगलं करिअर होऊ शकतं.
आणि या क्षेत्रात डेली, मंथली, वीकली इन्कम कमवण्यासाठी जो लॉस होतो तो लॉस न होता ट्रेडिंग कसं करायचं याबाबत मी एक टेक्निकल रिसर्च केलं आहे आणि या रिसर्चला भारत सरकारकडनं मान्यता मिळालेली आहे. मला त्याचं कॉपीराईट मिळालेलं आहे आणि भारतातलं हे पहिलं असं टेक्निकल रिसर्च आहे ज्याला भारत सरकारकडनं मान्यता मिळालेली आहे. आणि या रिसर्चमध्ये एवढी क्षमता आहे की तुम्ही आपल्या भांडवलाच्या जवळपास 30 ते 50% महिन्याला कमवू शकता आणि याच्यामध्ये लॉस झाला तर तुमची फी परत केली जाईल, या गॅरंटीने मी तुम्हाला हा कोर्स देऊ शकतो. याच्यात सर्वात मोठी अट आहे, फी बॅक गॅरंटी अशीच नाही, त्याला काही अटी आहेत. जो शिकणारा विद्यार्थी असेल त्याने रोजचे किमान 6 ते 8 तास त्यासाठी द्यायला पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी आतापर्यंत जास्त करून लोक काय करतात की थिअरी शिकल्यानंतर डायरेक्ट प्रॅक्टिकल्स न करता ट्रेडिंग करतात. एक गोष्ट मला उत्तर तुमच्याकडनं हवं आहे, उद्या तुम्हाला समजा ड्रायव्हिंग लायसन मिळाल्यावर 100 ते 120च्या स्पीडने गाडी चालवू शकता की तुमच्यापैकी कोणी चालवू शकेल? असं केलं तर काय होणार? हाच नियम स्टॉक मार्केटमध्येही लागू होतो. परत टिप्सवर ट्रेडिंग करणं हे सगळ्यात चुकीचं कारण आहे. याला जुगार समजू नका. ज्यांना यांना वाटतं की हा झटपट पैसे कमावून श्रीमंत होण्याचा मार्ग आहे, त्या लोकांनी या क्षेत्रात पडूच नये. आणि या अटीपैकी मी एक अट सांगितली आहे, पुढच्या अटी जाणून घेण्यासाठी आपण मला कॉन्टॅक्ट करा, कारण हे एक सगळ्यात बेस्ट आणि कमी भांडवलामध्ये हा एक व्यवसाय होऊ शकतो आणि आहे. फक्त त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा जुगार नसावा, एक करिअर म्हणून असावा. धन्यवाद मला ऐकून घेतल्याबद्दल. माझं नाव राजन बागवे, माझा फोन नंबर आहे 8669053929. ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे त्यांनी माझ्याकडनं कार्ड पण घेऊन जाऊ शकता. माझा फोन नंबर 8669053929. आणि मला पूर्ण गॅरंटी आहे की महाराष्ट्रातले सर्व पदवीधर जरी या क्षेत्रात उतरले तरी ते एकमेकाशी स्पर्धा करणार नाही, ते एकमेकाचे स्पर्धक होऊ शकत नाही. त्यांची स्पर्धा डायरेक्ट मोठ्या इन्व्हेस्टरशी असते. त्यामुळे जरी महाराष्ट्रातले सर्व पदवीधर तरुण या क्षेत्रात उतरले तर ते आपलं उत्तम करिअर करू शकतात याची मला खात्री आहे. आणि त्या खात्रीच्या जोरावरच मला भारत सरकारकडनं त्याला मान्यता मिळालेली आहे. धन्यवाद, मला ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद बागवे साहेब. आता अगदी थोडक्यात आपण आता कार्यक्रमाच्या अगदी शेवटाकडे चाललेलो आहोत. मी कुलकर्णी सरांना त्यांचं थोडक्यात मनोगत इथे व्यक्त करायला सांगतो आणि त्यानंतर मग आभार प्रदर्शन करून आपण हा आपला कार्यक्रम संपवणार आहोत. आणि मग ज्यांना आपण इथे सगळं एकत्र मिळून एक छोटंसं फोटो सेशन देखील करून घेऊ. कुलकर्णी सर.
20 जून 2019मध्ये आपण पहिला हा जो उद्योग जगचा दिन साजरा केला, त्याच्यानंतर कोविड आला आणि ह्याला खंड पडला, परंतु 2 वर्ष आम्ही प्रयत्न केला ऑनलाईन हा कार्यक्रम करण्याचा सुद्धा. यावर्षी साधारण एक 15-20 दिवसापूर्वीच निलेश पालेकर परत माझ्याकडे आले आणि नार्वेकर त्यांनी केलं की यावर्षी पण आपण मोठ्या प्रमाणात नाही पण काहीतरी एक परत त्याला चालना देऊया आणि हा दिवस हा साजरा करूया. आणि म्हटलं ताबडतोब म्हटलं करूया काही झालं तरी. आणि आज त्यामुळे हा एक सुदिन उगवला असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि आज आपल्याकडे हे 3 मोठे वक्ते जे आपल्याला मिळाले, त्यांनी अतिशय अतिशय छान असं आपल्याला प्रबोधन केलेलं आहे मी म्हणेन. आणि त्यामुळे मला असं वाटतं बऱ्याचशा आपल्या ह्या लोक जे श्रोते आहेत त्यांच्या ज्ञानात सुद्धा भर पडलेली आहे. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आमच्या marathi साहित्य संस्कृती कला मंडळातर्फे. त्याचबरोबर निलेश आणि नार्वेकर या दोघांचे खास आभार की त्यांनी पुढाकार घेऊन हा दिवस परत साजरा करण्याचं ठरवलं. असाच आपण या पुढल्या वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात साजरा करूया.